तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांपूर्वीच आता Ratnagiri मध्ये भाजप विरुद्ध Yogesh Kadam असा संघर्ष निर्माण होण्याची शक्यता आहे. युतीच्या घोषणेआधीच नव्यानं भाजपवासी झालेल्या Vaibhav खेडेकरांनी पत्नी वैभवी खेडेकरांचा नगराध्यक्ष असा उल्लेख करणारे फोटो व्हायरल केले. तर शिंदेच्या शिवसेनेनं देखील याला आव्हान देत Madhavi Butala यांचे नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार असल्याचे बॅनर व्हायरल केलेत आणि त्यामुळे Mahayuti त फूट पडणार असं चित्र दिसतंय. तर भाजप आणि शिवसेनेत संघर्ष देखील वाढण्याची चिन्ह आहेत. तर निवडणुकांआधीच Ratnagiri मध्ये भाजप विरुद्ध शिवसेना असा संघर्ष पेटण्याची शक्यता आहे. आपण बघतोय Sindhudurg जिल्ह्यामध्ये देखील असा संघर्ष उभा ठाकलाय आणि तशाच पद्धतीचा संघर्ष हा Ratnagiri जिल्ह्यामध्ये देखील दिसतोय. वैभव खेडेकरांकडून स्वतःच्या पत्नीचं नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार म्हणून जाहीर करून टाकलेत असे बॅनर्स त्यांनी व्हायरल केलेले आहेत आणि त्याला प्रत्युत्तर देत Yogesh Kadam आंनी देखील अशा स्वरूपाचे बॅनर्स हे आता व्हायरल केले. त्यामुळे Yogesh Kadam विरुद्ध भाजप असा थेट संघर्ष आपल्याला Ratnagiri जिल्ह्यामध्ये पाहायला मिळतोय. Khed मध्ये सेना आणि भाजपमध्ये या आधी देखील तेढ होती, मात्र या निवडणुकीच्या निमित्तानं हा वाद आणखीनच वाढताना दिसतोय.